हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे संडेचं रुटीन. तर आज आम्ही चाललो आहे भाजी घ्यायला. तर ज्ञानदाला आम्ही इथं विचारतोय कुठे जायचं, तर ती म्हणते भाजी घ्यायला. तर आम्ही चाललो आता मार्केटमध्ये. चला बाय फ्रेंड्स, आम्ही आलो आता मार्केटमध्ये. हे बघा, इथे आहे मार्केट. मार्केटमध्ये आता आम्ही भाजीपाला घेत आहे. इथे बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे मोठं मार्केट आहे. आम्ही इथे भाजीपाला घेत असतो. इथे मी आणि हे आता भाजी निवडतोय आणि आमची मुलगी ज्ञानदा ही व्हिडिओ शूट करत आहे. अशा पद्धतीने ती तिच्या पप्पांना सांगते, पप्पा स्माईल स्माईल करा. हे बघा कसं ती सगळं मार्केट दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करते. मी तुम्हाला थोडंसं आता मार्केट दाखवते. हे बघा मार्केट. आता भाजीपाला घेतला आणि मग आम्ही आता घरी आलो. आम्ही येताना एवढा भाजीपाला घेऊन आलो. शिमला मिरची, त्याच्यानंतर वांगी, टमॅटो, मेथी, फ्लावर, शेवगा, कोथिंबीर, लाल भोपळा, दुधी भोपळा. अशा पद्धतीने संडेला आम्ही भाजीपाला घेऊन आलो. आणि येताना थोडासा किराणा पण संपला होता, मग येताना आम्ही किराणा पण घेऊन आलो. अशा पद्धतीने मी एक एक वस्तू पिशवीतनं खाली काढत आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही पण असाच किराणा भरता का? तुम्ही कशा पद्धतीने किराणा भरता हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता पूर्ण पिशवी रिकामी झालेली आहे. आता मी जी लिस्ट आहे ती लिस्टसोबत ते सामान कंपॅरिझन करणार, कारण की आपण सगळे पैसे दिलेले असतात आणि उगाच एखाद दुसरी वस्तू राहायला नाही पाहिजे, म्हणून सगळं सामान अगोदर काढून घ्यायचं आणि मग त्या लिस्टसोबत कंपॅरिझन करायचं.
आता ते लिस्ट घेतलेले आहे. मी एक एक वस्तू वाचते. मुरमुरे, फरसाण, मका पोहे, पोहे, साबुदाणा, मीठ, त्याच्यानंतर हरभरा, खोबरं, मटकी. मटकीचा रेट त्यांनी खूप लावलेला होता, ते मला लिस्टमध्ये कळालं नंतर आणि मी तिथे तेच बोलते वाचून. त्याच्यानंतर साबण, काही साबण ज्ञानदानी खेळायला घेतलेले आहेत म्हणून तिथं साबणची क्वांटिटी कमी झालेली आहे. मारीगोल्ड, त्याच्यानंतर ओरिओ बिस्किटचा पुडा, त्याच्यानंतर गूळ, रवा आणि तेलाच्या पिशव्या. अशा पद्धतीने हा सामान सगळा बरोबर आहे. आता मी हा सामान सगळा डब्यामध्ये शिफ्ट करेल आणि आता मी करते पावभाजी, कारण की गार्डनला जायचं आहे. म्हणलं जाण्याच्या अगोदर कुकर लावून घेऊया असं मी ठरवलं, त्याच्यामुळे मी कुकर लावते, तुम्ही बघू शकता. तर मी बटाटे, फ्लावर, शिमला मिरची हे सगळं कापून घेतलेलं आहे आणि बटाट्यावरची सालसुद्धा काढलेली आहे, म्हणजे डायरेक्ट नंतरच ते स्मॅश केलं जातं. आणि ते दोन वेळेस दोन पाण्यात धुवून घेतलं आणि मी ते आता कुकरमध्ये टाकते. कुकरमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि थोडंसं सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद अशा सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या. मिक्स केल्यानंतर ते मी आता कुकर लावून ठेवते आणि मग नंतर थोडा वेळ आम्ही ज्ञानदाला घेऊन गार्डनमध्ये जाणार आहे. आणि मी कुकर लावला आणि आता मी रेडी होते आणि आता आम्ही चाललो आहे गार्डनला. तुम्ही बघू शकता. चला तर मी आता भेटते तुम्हाला गार्डनमध्ये. तर आता आम्ही आलो गार्डनमध्ये. हे बघा, इथं आमच्या घराजवळ एक छोटंसं गार्डन आहे, तिथे आम्ही आलेलो आहे ज्ञानदाला खेळायला. कारण संडेचा एकच दिवस भेटतो की लहान मुलं व्यवस्थित खेळू शकतात आणि लहान मुलं व्यवस्थित खेळली तरच त्यांची वाढ निरोगी पद्धतीने होऊ शकते आणि त्यांना व्यवस्थित भूक पण लागते, व्यवस्थित खेळतात, त्यांची इम्युनिटी पॉवर पण बूस्ट होते. या सगळ्या गोष्टींमुळे लहान मुलांचं खेळणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आजकालच्या मुलांना खेळायचा हा प्रकारच माहीत नाही आणि आम्ही आमच्या लहानपणी खूप खेळतो म्हणून मार खाऊन आम्हाला घरात आणलं जायचं, अशी परिस्थिती आहे. अशा पद्धतीने आम्ही ज्ञानदाला होता येईल तेवढं खेळवण्याचा प्रयत्न करतो आणि तिच्या हिशोबाने आम्ही आमचं रुटीन बनवत असतो. तुम्ही बघू शकताय ती किती छान खेळते. मग खेळून झाल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही तिला एक गाणं लावून दिलं आणि ती त्या गाण्यावर गार्डनमध्येच डान्स करायला लागली. अशा पद्धतीने लहान मुलं आनंदी तर आपलं घर आनंदी असं मला तरी वाटतं. तुम्ही तुमच्या मुलांना नेता का गार्डनमध्ये? आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना असंच एंगेज ठेवता का? जर आपण त्यांना असं एंगेज नाही ठेवलं तर लहान मुलांना मग मोबाईल, TV ह्या सगळ्या गोष्टीची खूप आठवण येते, कारण त्यांना मग बोर होतं. असं एंगेज ठेवायचं. नंतर आम्ही मग ज्ञानदाला खेळवलं आणि नंतर घरी आलो. हे बघा, इथं ज्ञानदा शुभम करोती म्हणते छानपैकी. इथे मी आता व्हॉइस ओव्हर दिलेलं आहे म्हणून तुम्हाला ते ऐकवता येत नाही आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला तिचं शुभम करोती हे ऐकवेल. त्यानंतर ती ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे हे सुद्धा म्हणते छानपैकी. असं तिचं खूप आम्ही काही तिला श्लोक्स वगैरे शिकवलेले आहेत आणि तिचे एवढ्या लहान वयात ते पाठसुद्धा झालेले आहेत. अशा पद्धतीने ती मस्तपैकी आता देवाला प्रार्थना म्हणते. ते मी तुम्हाला एखादा व्हिडिओ करून नक्की दाखवेल. आणि आता मी घेते पावभाजी करायला. आता पावभाजीसाठी मी ते अगोदर पाणी वेगळ्या साईडला केलं, पाणी वेगळीकडं काढून घेतलं आणि फक्त सुकं सुकं जे आहे ते मी आता स्मॅश करते. अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं बारीक. आणि तिकडे मी सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. कांदा, टमॅटो, कोथिंबीर, लसूण कुटून घेतलेला आहे आणि मी हे आता सगळं बारीक करते. बघू शकताय तुम्ही.
ते पावभाजी सगळं स्मॅश केलं. त्यानंतर पूर्ण बारीक करून घ्यायचं. जेवढं बारीक झालं तेवढं ते छान मिक्स होतं आणि व्यवस्थित पावभाजी होते. त्यानंतर मी आता फोडणी टाकते. कढई ठेवली, त्या कढईमध्ये 3-4 चमचे तेल घेतलं आणि कांदा टाकला, जिरे मोहरी टाकली, त्याच्यानंतर टमॅटो टाकला. त्याच्यानंतर ते जरा चांगलं हे करून दिलं आणि बटर टाकलं मी. ते बटरसुद्धा टाकायचं, बटरमध्ये छान होते पावभाजी. आणि मग लाल तिखट, पावभाजी मसाला, हळद टाकली होती, त्याच्यामुळं मी काही ह्याच्यात टाकलेले नाही. आणि मग हे चांगलं जरा शिजवून द्यायचं, झाकण ठेवायचं परत आणि होता तेवढं त्याला बारीक होऊ द्यायचं, म्हणजे ते छान होते पावभाजी. अशा पद्धतीने मी मिक्स केलं आणि आता ते बारीक होऊन द्यायचं, पूर्ण झाकण वगैरे ठेवून छान शिजवून घ्यायचं. आणि ते असं त्या पळीने स्मॅश करायची, थोडीशी हळद पण टाकते कलरसाठी आणि असं हलवून घ्यायचं छानपैकी. आता अशा ते जे स्मॅश केलेल्या भाज्या होत्या त्या भाज्या आता त्याच्यामध्ये टाकायच्या. अशा पद्धतीने ती मिक्स करायचं आणि छानपैकी हलवायचं, असं गोल गोल फिरवायचं. छान मिक्स झालं आणि ही झाली आपली पावभाजी. थोडीशी छान शिजू द्यायचं एक 5-10 मिनटं आणि कोथिंबीर घालायची छानपैकी आणि थोडंसं मीठ कमी असेल तर मीठ टाकायचं. झाली पावभाजी रेडी. अशा पद्धतीने तुम्ही सगळेजण या आमच्या घरी पावभाजी खायला. आता जरासं घट्ट वाटते, थोडंसं पाणी टाकून त्याला मी थोडंसं पातळ करते, म्हणजे शिजेल ना ते अजून, नाही तर अजून खूप घट्ट होईल. अशा पद्धतीने ज्या भांड्यात भाजी काढलेली होती कढईमध्ये त्याच कढईत पाणी टाकलं आणि आता थोडंसं मिक्स केलं. हे बघा, अशी थोडीशी पातळ केली. आता शिजू द्यायची त्याला. थोडंसं मीठ टाकलं. अशा पद्धतीने रेडी आहे पावभाजी. कोथिंबीर टाका आणि सगळं मिक्स करून घ्या.
तुम्ही पण अशीच करता का पावभाजी माझ्यासारखी, का तुमची पद्धत काही वेगळी आहे पावभाजी करायची? प्लीज कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you. आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. तुम्ही सगळेजण या जेवायला. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का? आवडत असतील तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. इथं आम्ही वदनी कवळं घेतो आहे. असा आहे आमचा संडेचा रुटीन. Thank you.